नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाटाभोवतीची महिरप दाखवणार आहे. ही फुलांची महिरप केल्यावर खूप सुंदर दिसते. ही महिरप मी 6 नंबरच्या मोत्यांमध्ये केलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत पाटाभोवतीची महिरप. पाटाभोवतीची महिरप बनवण्यासाठी आपल्याला इथे लागतील लाल कलरचे 6 नंबरचे मोती, पांढऱ्या कलरचे 6 नंबरचे मोती. 6 नंबर मोत्यांसाठी 50 नंबरचा तंगूस धागा घ्यायचा आहे आणि धाग्याच्या शेवटी ही अशा प्रकारे गाठ बांधून घ्यायची आहे. धागा कट करण्यासाठी कैची. तर आता आपण सुरुवातीला धाग्यामध्ये 6 लाल कलरचे मणी ओवून घेऊया. तुम्हाला जे कलर हवे असतील त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही ही महिरप बनवू शकता. 6 मी लाल कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. आता ह्या शेवटच्या मणीतून धागा वरच्या बाजूने बाहेर काढायचा आहे की आपलं हे वर्तुळ तयार होतं. आता या 6 मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे. धागा फिरवून घेतल्यानंतर धाग्यामध्ये 2 पांढऱ्या कलरचे मणी, एक लाल कलरचा मणी, परत 2 पांढऱ्या कलरचे मणी, असे एकूण आपण 5 मणी 5 मोती धाग्यामध्ये घेतलेले आहेत. बरोबर. आता ज्यातून आपला धागा निघाला आहे त्या मणीमध्येच परत धागा आपल्याला घालायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता शेवटच्या एका सॉरी पुढच्या एका लाल मणीतून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. ठीक आहे. आणि इथे परत 2 पांढरे मणी, एक लाल मणी आणि एक पांढरा मणी, 2 पांढरे, एक लाल आणि एकच पांढरा मणी, असे 4 मणी ओवून घ्यायचे आणि हा पांढरा आणि हा लाल ह्या 2 मण्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आता पुढच्या एका पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आणि इथे परत 2 पांढरे मणी, एक लाल मणी आणि परत एक पांढरा मणी, असे 4 मणी घालून हा पांढरा हा लाल अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. असंच इकडे आणि इकडे अशा 2 पाकळ्या आपण करून घेऊया आणि शेवटच्या पाकळीला काय करायचं ते बघूया. अशा प्रकारे आपण ह्या मणीला शेवटच्या मणीपर्यंत आलेलो आहोत. मी आता धागा हा लाल मणी आणि हा पांढरा मणी अशा 2 मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला एक पांढऱ्या कलरचा मणी, एक लाल कलरचा मणी आणि परत एक पांढऱ्या कलरचा मणी असे 3 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा पांढरा, लाल आणि पांढरा अशा 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता हा जो वरचा पांढरा मणी आहे ह्यातून पण धागा बाहेर काढायचा आहे आणि हे जे 2 मणी आहेत इथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. ठीक आहे, आता धाग्यामध्ये आपण 2 पांढऱ्या कलरचे मणी, एक लाल कलरचा मणी आणि परत 2 पांढऱ्या कलरचे मणी असे 5 मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे. आणि काय करायचं आहे तर हे 2 पांढरे मणी आहेत ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आपला ह्यातून निघालेला आहे बरोबर धागा. आता हा पांढरा मणी त्याच्या मागचा आणि धागा निघाला आहे तो मणी, अशा या 2 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आता हा जो वरचा लाल मणी आहे इथे यायचं आहे, इथे सुई घेऊन यायची आहे, ह्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे आपल्याला 3 लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 लाल मणी मी ओवून घेतले. आता जिथून धागा निघालाय त्याच मणीमध्ये परत धागा घालायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. आता हे जे आपलं चौकोन तयार झाला ह्या 3-4 मण्यातून धागा एकदा फिरवून घेऊया, म्हणजे वरचा भाग आपला लूज दिसणार नाही. आता इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे.
इथे आपल्याला एक गाठ मारून एक दोन धाग्यातून, एक दोन मण्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे आणि धागा मग कट करायचा आहे अशा प्रकारे. आता मी इथे हा धागा कट करून घेते. ठीक आहे, हे अशा प्रकारे आपलं हे फूल तयार झालेलं आहे. अशीच फुलं आपल्याला आपल्या पाटाच्या आकाराची आपल्याला करून घ्यायची आहेत. पाटाचा जो पुढचा भाग असतो तिकडे साधारण 12 फुलं आरामात मावतात. तर अशी 12 फुलं आपण करून घेऊया आणि ती मग जोडायची कशी हे मी तुम्हाला दाखवते. मी ही 2 फुलं तयार करून घेतलेली आहेत. ही आता जोडायची कशी ते आपण आधी बघूया. तर मी काय करणार, सुरुवातीला धागा या लाल मणीतून बाहेर काढणार आहे. एका फुलाच्या लाल मणीतून, या लाल मणीतून मी धागा बाहेर काढलेला आहे. आता इथे मी एक लाल मणी ओवून घेणार आहे, बरोबर. एक लाल मणी मी ओवून घेतला. आता नंतर काय करायचं आहे, तर ह्या फुलाचा जो हा लाल मणी आहे, बरोबर, ह्यातून सुई, हे फूल मी असं ठेवलेलं आहे, तर हा लाल मणी इथे घातला आहे, तर ही सुई वरच्या बाजूने अशी मी खाली घालणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी ही सुई घालणार आणि धागा खेचून घेणार आहे की ही दोन फुलं ही अशा प्रकारे जॉईन झालेली आहेत. हे बघा. ठीक आहे, आता इथे परत आपल्याला एक लाल मणी घालायचा आहे आणि हे जे फूल आहे जिथून आपण लाल मणी काढला, लाल मणीतून धागा बाहेर काढला होता, त्याच लाल मणीमध्ये असा सुई घालून वरच्या बाजूने सुई आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे की आपला इथे मध्ये हा चौकोन होतो आणि दोन फुलं ही जोडली जातात. आता मी काय करणार, तर ह्या चौकोनाभोवती धागा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर मी तो धागा फिरवून घेते. ठीक आहे, हा धागा फिरवून घेऊन इथे आपल्याला एक गाठ मारायची आहे आणि धागा परत 2-3 मण्यांमधून काढून कट करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे आपण पाटाच्या पुढची 12 फुलं तयार करून घेऊया आणि ती अशा प्रकारे जोडून घेऊया. आणि मग पाटाचा पाय असतो त्याच्याभोवती जी 4 फुलं मावतात ती कशी जोडायची ते आपण बघून घेऊया. तर आधी ही पुढची जी 12 फुलं आहेत ती तुम्ही जोडून घ्या.
तर ही 12 फुलांची माळ महिरप आपली इथे पुढच्या म्हणजे पाटाचा जो पुढचा भाग असतो त्याची 12 फुलं आपली तयार झालेली आहेत, ती मी जॉईन केलेली आहेत. हे बघा, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, हा झाला आपला पाटाचा पुढचा भाग. आता आपल्याला उभा भाग म्हणजे पाटाचा जो पाय असतो तो त्या साईडचं जॉईन करून घ्यायचं आहे. तर तिकडच्यासाठी मी ही 4 फुलं करून ती जॉईन करून घेतलेली आहेत. तर ती आता अशी आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. हे असं ठेवायची आणि हे असं, ओके. तर आता आपण काय करायचं आहे, तर हा जो लाल मणी आहे, ह्या 12 फुलांचा जो शेवटचं फूल आहे त्यातला हा जो लाल मणी आहे ह्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. फुलं तयार करून झाल्यानंतर पूर्ण महिरप जॉईन करण्यासाठी तुम्ही गाठीचा जो भाग असतो तो वर ठेवायचा आहे. म्हणजे दाखवते तुम्हाला, हे जे आपण फूल तयार केलं की नाही तेव्हा आपली एक गाठ येते करताना, बरोबर, सुरुवातीची. तर अशी प्रत्येक गाठीचा भाग असतो तो फुलं जॉईन करताना असा वर ठेवायचा आणि नंतरच महिरप जॉईन करायची. तर आता मी ह्या लाल मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. आता इथे एक लाल मणी मी ओवून घेते आणि हे जे 4 फुलं आहेत त्यातलं हे जे फूल आहे त्यातला हा जो लाल मणी आहे ह्यातून धागा मी बाहेर काढणार आहे. अशा पद्धतीने खाली धागा बाहेर काढणार. परत एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा जो लाल मणी होता जिथून आपला पहिला धागा बाहेर निघालेला होता त्या लाल मणीमध्येच मी परत धागा घालणार आहे. अशा पद्धतीने की आपली ही महिरप जॉईन झालेली आहे. तर असा हा जो चौकोन आपला इथे झाला तयार, ह्या चौकोनाभोवती एकदा धागा फिरवून घ्यायचा आहे. ठीक आहे, या चारही मण्यातून मी धागा फिरवून घेतलेला आहे. आता मी काय करणार, तर एका मण्यातून धागा बाहेर काढते आधी पांढऱ्या, आणि इकडे मी आता गाठ मारून घेत आहे. गाठ मारल्यानंतर परत मी 1-2 मण्यातून धागा बाहेर काढून घेते आणि इथे मी आता धागा कट करून घेणार आहे.
अशा पद्धतीने ही आपली उभी साईडही आता जोडली गेलेली आहे. हे बघा, ही झाली आपली आडवी बाजू. ओके, नंतर आहे ही आपली उभी बाजू. अशा प्रकारे हे अशा प्रकारे ही जोडली गेलेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही एक साईड आपली आपण जोडली, आता अशाच प्रकारे ही दुसरी साईडही आपण जोडून घेऊया. तर ती कशी जोडायची, तर सुरुवातीला आपण असेच मी असे 4 पहिली फुलं जोडून घेतलेली आहेत. हे असं करून नंतर मग इथे जोडणं हे इझी पडतं. तुम्ही देखील असंच करा, आधी 4 फुलं करून घ्या, ती जोडून घ्या आणि मग खालच्या 12 फुलांना ती जॉईन करा. तर आता इथे आपण ही फुलं जॉईन करूया. जसं इकडे आपण केलं तसंच त्याच पद्धतीने इथेही आपल्याला करायचं आहे. तर आपण ही साईडही जॉईन करून घेऊया. तुम्ही कसं करणार की आता हा जो 12 महिरपीचा जो खालचा भाग होता आपला, त्यातलं हे शेवटचं फूल आहे, तर मी माझा धागा ह्या मणीतून, लाल मणीतून निघणार आहे आणि मग तो ह्या फुलाच्या ह्या लाल मणीमध्ये जॉईन होणार आहे. जसं इकडे दाखवलं तसंच इथे आपण करून घेऊया. तर ही 4 फुलं मी ह्या साईडला अशा प्रकारे जिथे जसं आपण ही इकडची साईड जोडली तशीच मी ही फुलंही ह्या साईडला अशी जोडून घेतलेली आहे, बरोबर. हे बघा, ही 4, 1 2 3 4 आणि ही खालची 12 फुलं. ठीक आहे, अशाच पद्धतीने ही आपण ह्या साईडचंही जोडलेलं होतं. ठीक आहे, आता हे आपण नीट करून व्यवस्थित लावून बघूया ही महिरप कशी दिसते ते. आणि तुम्हाला जर ही ताटाभोवतीची महिरप करायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर हे जे आपण 6 नंबरचे मणी इथे आपण घेतले, ते 6 नंबरचे न घेता 5 नंबरच्या मण्यांमध्ये तुम्ही ताटाभोवतीची महिरप सेम डिझाईनमध्ये करू शकता किंवा 4 नंबरच्या मोत्यांमध्येही तुम्ही हे करू शकता. अशा प्रकारे आपली पाटाभोवतीची महिरप आता तयार झाली आहे. ही महिरप तुम्हाला जे आवडतील त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. ही महिरप जर तुम्ही ताटाभोवतीची जर तुम्हाला ही महिरप ह्या डिझाईनची करायची असेल तर तुम्ही म्हणजे आता हे असं आपण जे उभं घेतलं ते न घेता सलग ही जी आपण पट्टी करत गेलो तशीच करत जायची तुमच्या ताटाच्या आकाराची, ते तर ही ताटाभोवतीची महिरपही होऊ शकते. हे असे उभे न करता सरळ विणत जायचं, जेवढा ताटाचा आकार आहे त्याप्रमाणे आपण हे फुलंही करत जायची.
तर अशा प्रकारे आपण ही महिरप केलेली आहे. ही चौरंगाभोवतीही आपण वापरू शकतो. तुम्हाला ही महिरप आवडली का, समजली का, हे मला नक्की सांगा. आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनमध्ये ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या पोस्ट अपलोड करते त्या तुम्हाला वेळोवेळी दिसतील. ज्या वस्तू आवडल्या असतील तर शेअर नक्की करा. ज्यांना मोत्याच्या गोष्टी शिकायची आवड आहे त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पोचवा. Thank you.